अंबाबाईला सत्तेसाठी साकडं घालत कोल्हापुरातून युतीच्या प्रचाराची सुरुवात. तपोवन मैदानात प्रचार सभा. काँग्रेस राष्ट्रवादीनं नाकारलेले उमेदवार घेऊन निवडणूक लढवण्याची वेळ येणं हे शिवसेना भाजपाचं दुर्दैव. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची कोल्हापुरात टीका. सी व्हिजिल ॲपद्वारे जिल्ह्यात आचारसंहिता भंगाच्या एकोणतीस तक्रारी दाखल, नऊ तक्रारी निनावी. सरकारच्या बँकिंग धोरणाविरोधात खेड्यापाड्यात ग्रामसभा घेणार, बँक कर्मचारी संघटनांच्या कोल्हापुरातील सभेत निर्णय. आणि दिलबहारवर मात करत पीटीएमनं जिंकला चंद्रकांत चषक. सामन्यानंतर हुल्लडबाजांनी खेळाडूंच्या दिशेनं बाटल्या फेकल्यामुळे तणाव.